भोसरी विधानसभा मतदारसंघ हा मतदारसंघ अपक्षांचा मतदारसंघ म्हणून ओळखला जायचा. यावरून हे स्पष्ट होतं की येथील मतदार हे नेत्याला बघून, त्याच्या कामाला बघून मत देतात आणि तो नेता ज्या पक्षाचं प्रतिनिधित्व करेल त्याला पाठिंबा देतात. भोसरीत महेश लांडगे यांच्या बाबतीत हीच बाब लागू पडते. याचं कारण म्हणजे 2014 साली लांडगेंनी अपक्ष निवडणूक लढवली. मोदी लाटेत देखील त्यांच्या कामामुळे भोसरीकरांनी त्यांना कौल दिला. 2019ला पुन्हा त्यांनी केलेल्या कामाची पोचपावती म्हणून लांडगे आमदार झाले. आता 2024च्या विधानसभा निवडणुकीसाठी त्यांनाच उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. पण विकास कामावरून लांडगेंना विरोधकांनी लक्ष्य केल्याचं दिसून आलं. पण त्या एका पत्रानं आणि एका विधानानं विरोधकांचे आरोप बंद झाल्याचा दावा कार्यकर्ते करतात. नेमकं मला काय म्हणायचं आहे, नेमकं काय घडलंय हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, times of democracy मध्ये आपलं स्वागत. भोसरी विधानसभा मतदारसंघ हा 2009च्या पुनर्रचनेत तयार झाला. बेस्ट सिटी, स्मार्ट सिटी अशी ओळख असणाऱ्या आणि संपूर्ण आशिया खंडात श्रीमंत म्हणून ओळखली जाणारी महानगरपालिका म्हणजे PCMC. याच PCMC मधील शिरूर लोकसभेत मोडणाऱ्या भोसरी हा विधानसभा मतदारसंघ. लोकसभेसाठी जो मतदारसंघ महत्त्वाचा ठरतो तो भोसरी, कारण भोसरीतील मतदारांची संख्या 5.5 लाखांच्या आसपास आहे. आता हे मतदार यंदाच्या विधानसभेला कोणाला कौल देणार हे पाहावं लागणार आहे. मात्र विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं प्रचंड उलथापालथ भोसरीमध्ये सुरू आहे. त्याला पिंपरी चिंचवड अपवाद ठरण्याचं कारण नाही. शहरातील पिंपरी चिंचवड आणि भोसरी विधानसभा मतदारसंघातील इच्छुकांनी जोरदार तयारी सुरू केली आहे आणि विरोधकांनी स्टँडिंग आमदार महेश लांडगे यांच्यावर टीका करायला सुरू केले. भोसरीचा विकासच झालेला नाहीये, भोसरी विकासामध्ये 10 वर्ष पाठीमागे आहे असा आरोप विरोधक करत असतात. अशात पिंपरी चिंचवडचे प्रसिद्ध वकील झुनझुनवाला यांनी एक पत्र थेट मुख्यमंत्र्यांना लिहिले, जे आमच्या हाती लागले. अर्थात हे एक अराजकीय व्यक्ती आहेत. तर झाले असं की राज्य शासनाला या वकिलांनी एक पत्र लिहिले. हे पत्र या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. या पत्रातील मजकुराबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगते. या पत्रात त्यांनी असं सांगितलंय की पिंपरी चिंचवड महापालिकेत एक पोलीस आयुक्तालय मंजूर झालं. आता या PCMC भागात भोसरी, पिंपरी आणि चिंचवड हे विधानसभा मतदारसंघ येतात. पण हे आयुक्तालय जे मंजूर झालंय ते भोसरीमध्ये दिलं गेलं, पिंपरी चिंचवडमध्ये मात्र काही नाही. त्यामुळे याकडे लक्ष द्यावं असा हा पत्राचा मजकूर थोडक्यात मी तुम्हाला सांगितला. आम्ही झुनझुनवाला यांचं या सगळ्याविषयी जे मत आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय, पण त्यांच्याकडून आम्हाला प्रतिसाद मिळाला नाही. थोडक्यात काय, तर आता हे पत्रच आपल्याला पुरावा म्हणून पुरेसं आहे की भोसरीमध्ये किती विकास कामं झाली हे सांगण्यासाठी, असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. कार्यकर्त्यांच्या मते हे पत्र विरोधकांच्या तोंडावर चपराक आहे. शिवाय नुकताच भोसरी विधानसभा मतदारसंघासह पिंपरी चिंचवडशी संबंधित प्रलंबित प्रश्न व विकास कामासाठी भाजपा आमदार महेश लांडगे यांच्या मागणीनुसार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली एक महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली होती आणि यावेळी भोसरी विधानसभा मतदारसंघातील महावितरण संदर्भातील प्रस्तावित विकास कामं मार्गी लावण्यासाठी निधी उपलब्ध करण्यासाठी तात्काळ कार्यवाही करावी असे आदेश त्यांनी दिलेत. या सगळ्याविषयी एक खंत एक सवाल पिंपरी चिंचवड सोसायटी फेडरेशनचे अध्यक्ष दत्तात्रय देशमुख यांनी उपस्थित केला. त्याचं झालं असं की याच बैठकीत, ज्या बैठकीचा मी उल्लेख केला, त्या बैठकीत केंद्र सरकारच्या प्रथितयश शैक्षणिक संस्थांपैकी एक म्हणजे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट आणि याची शाखा शहरात उभारण्याचा महत्वाकांक्षी निर्णय झाला. एकूण 70 एकर जागेत ही संस्था सुरू होणार आहे. दरम्यान पिंपरी चिंचवड विकास महासंघाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर अध्यक्ष दत्तात्रय देशमुख यांनी अत्यंत मार्मिक टिप्पणी केली आहे. यावरच ते म्हणतात, नक्कीच छान बातमी आहे, मनापासून अभिनंदन, परंतु एक शहरात फार दुजाभाव होतोय असं नेहमी वाटतं. सर्वात जास्त टॅक्स भरायचा चिंचवडकरांनी आणि मोठे रोड, कमिशनर ऑफिस, मोठे गार्डन, आता कॉलेज कुठं तर भोसरीकडं आणि चिंचवडकर कुठे तर खड्ड्यात, अशी निराशा व्यक्त करणारी प्रतिक्रिया त्यांनी आपल्या पोस्टमध्ये दिली. ही पोस्ट लांडगे यांचे समर्थक मोठ्या प्रमाणात शेअर करतायत. कार्यकर्त्यांच्या मते आमदार महेश लांडगे यांची प्रचंड लोकप्रियता, जनमानसांसाठी राबवलेली इंद्रायणी सायक्लोथॉन, इंद्रायणी थडी, बैलगाडा शर्यत, परिवर्तन हेल्पलाईन या उपक्रमामुळे विरोधकांना सर्वसामान्यांमध्ये स्वतःची स्पेस निर्माण करता येत नाहीये आणि ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे विरोधक एक वेगळं नरेटिव्ह सेट करण्याचा काम करतायत. पण हे पत्र आणि व्हॉट्सअप ग्रुपवर हा व्हायरल होणारा मेसेज यामुळे विरोधकांची तोंड बंद झाली आहेत असं मत कार्यकर्त्यांचं आहे. या सगळ्या गोष्टीमुळे भोसरीत विकास कामांची कशी लाईन लागली आहे हे कळून येतं असं देखील लांडगे समर्थक म्हणतायत. आता निवडणुका जवळ आल्या की सत्ताधारी विरोधकांमधील आरोप प्रत्यारोपांच्या फैऱ्या सुरू होतात, राजकारण सुरू होतं. पण जनतेला हे राजकारण नको आहे. जनतेशी या राजकारणाचा काहीच संबंध नाही. जनतेला हवाय तो विकास, त्यांची कामं होणं महत्वाचे आहेत, त्यांचे प्रश्न जाणून घेणारा लोकप्रतिनिधी त्यांना हवाय आणि ते जो लोकप्रतिनिधी करेल तोच जनतेचा कौल असेल. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आठवणीनं times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.